नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता थोडं सांगा की.
विजय भागवत जाधव, तालुका कराड, गाव पाडळी.
दादा, तुम्ही आता म्हशी खरेदी करायला कधी आलेला आपल्या इथं?
काल सकाळी आलेलो. टोटल 60 म्हशी बघण्यात आल्या, त्यात आम्हाला 2 पसंत पडल्या. रात्रीची धार बघितली, सकाळची धार बघितली. टोटल व्यवहार 2,90,000 रुपयाला झाला आणि आज आम्ही घेऊन निघालो.
तुम्हाला जेवढं दूध सांगितलं तेवढं म्हशीने दूध नाही का दिलं?
हो, चांगलं चांगलं दिलं.
समाधानकारक आहे ते.
समाधान हो.
जवळपास काल भरपूर लोक आले, तुम्ही बघितला असेल.
हो हो.
प्रत्येकांच्या लोकांचं म्हणजे मग हे कसं आहे, कुठल्या समाधानकारक आहेत काय?
हो, सगळे समाधान करा का तर फुल गॅरंटी, ही गॅरंटी कुठंच भेटू शकत नाही.
आता तुमच्या वयाची मुलं आज MIDC सारख्या किंवा कुठं कंपनीत कामाला जातात, त्याच्यापेक्षा हा धंदा, आपला धंदा म्हणजे तुम्ही एक नवीन काहीतरी करायला लागलाय. कसं काय आपल्या वयाच्या मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, केलं पाहिजे फक्त हळूहळू सगळी पावलं उचलली पाहिजेत, हे घेतलं पाहिजे. चांगलं आहे.
दादा आमच्या इथे काल सकाळी आलेलं होतं. बऱ्यापैकी आमच्या इथं 60 म्हशी होत्या आणि 60च्या 60 म्हशी आमच्या एका दिवसात विक्री झाल्यात असं मी सांगत नाही. तुम्ही ह्याच विचारा किंवा कमीत कमी 10 लोक असे तुम्हाला सांगतील किंवा एकही म्हस माझ्या आता शिल्लक नाही, परत ज्या म्हशी येणार ते 10 दिवसाने येणार आहेत. म्हणजे या म्हशीचं गिराक यायला कशामुळे की आपण गॅरंटी द्यायला, प्रत्येक माणसाला गॅरंटी आपल्या इथे काटा, भांडं, ओवानं, उकरणं, लात मारणं, पाना करणं, काहीही काय फॉल्ट आला तर आम्ही म्हस चेंज करून बदलून देतोय. तुम्हाला पण आम्ही बोललेलो आहे.
हो, फुल गॅरंटी.
आणि फुल गॅरंटी आहे. अशाच कुठल्या गिरायकाला आपल्या इथं म्हशी खरेदी करायची असेल तर आमचं गाव आहे रेंदा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आपल्या इथे येऊन तुम्ही म्हशी खरेदी करू शकता.